चंदा, तुझे दीप कहूँ या तारा, मेरा नाम करेगा रोशन, जग में मेरे राज दुलारा. हे बाळा, किती देखणा आहेस, किती गोरा आहेस, तुला सूरज म्हणू का तुला चंद्र म्हणू, तुला दीप म्हणू का तारा म्हणू. करंगळी हातामध्ये धरला लेकराच्या, डोळ्यावाटी अश्रूच्या धारा आहेत, प्रेमाचे अश्रू वाहतात आणि त्या लेकराला म्हणतोय, आज हात पकड के तेरा, तुझा हात पकडतो बाळा आणि तुला मी चालायला शिकवतो रे. कुठून? या कोंगळीपासून ते दिल्लीपर्यंत तुझा प्रवास व्हावा, ही कुणाची इच्छा आहे महाराज? बापाची इच्छा आहे. गावातून पोरगा मोठ्या पदावर जावा, ही कुणाची इच्छा असते? आई वडिलांची इच्छा असते महाराज. तो आत्मदेव ब्राह्मण सुद्धा इच्छा व्यक्त करू लागला. कुणाला वाटत नाही माझं पोरग शेतकरी व्हावं मावशी? प्रत्येकाला वाटतं नोकरदार व्हावं, प्रत्येकाला वाटतं आपलं नाव रोशन करावं आणि प्रत्येकाला वाटतं आपल्या परिवाराला उंच पदाला घेऊन जावं. ही कुणाची इच्छा असते? आपल्या आई वडिलांची असते. तोच वडील म्हणू लागला, आज पाळण्यातून तुला काढतो, तुझ्या करंगळीला धरतो आणि तुला या कोंगळीपासून दिल्लीपर्यंत चालायला शिकवतो. पण एक काम कर बाळा, तारुण्यामध्ये मी, बालपणामध्ये मी तुला चालायला शिकवतो, पण म्हातारपणामध्ये तू माझ्या हाताला धर आणि मला तू चालायला शिकव. ही कुणाची इच्छा आहे? बापाची. आज उंगली पकड के तेरी तुझको चलना सिखलाऊं, कल हाथ पकड़ना मेरा जब मैं बूढ़ा बन जाऊं. बालपणामध्ये मी तुझ्या हाताला धरून तुला चालायला शिकवतो, पण ए पोरा, ए मुकेश, म्हातारपणामध्ये माझ्या हाताला धरून तू चालायला शिकवशील का? ही कोणाची इच्छा असते मावशी? बापाची आणि आईची असते. विठ्ठल.